साई माई सकाळ. आता वाजले 6:45. तर निघणार आम्ही कसारा घाटाला. वस्तीला आहे घोटीगाव. आता सर्वजण रेडी आहेत. सद्गुरू साईनाथ महाराज की. ओम साई. भरपूर पाऊस चालू आहे आता आणि साई भक्त आरामात पायी पायी जात आहे कसाऱ्या घाटाला. ओम साईराम. जितेन भाऊ कुठे आहे आपला? पायी हलू हलू चाला, मुखाने साईराम बोला. ओम साई जितेन भाऊ, ओम साई. पाऊस सुरू आहे आणि आता आम्ही जात आहे कसारे घाटाला आणि वातावरण पण एकदम चांगलं आहे. आणि जितेंद्र आंबोले खूप चांगला चालत आहे. आता कसारे घाटाला जात आहे. ओम साईराम. राम. दरवर्षीप्रमाणे रुचिर पेदे चालत येतो आणि त्याच्या पाठीमागे विनीत पेदे. ओम साईराम. लय भारी वातावरण भारी आणि सर्व वारकरी येत आहे हॅलो हॅलो. ओम साईराम. आमचे आता साई भक्त दिसलेले आहे. ओम साईराम. भावांदो कुठे चालले नाश्त्याला? आता आपलं वृंदावन हॉटेल आलेलं आहे नाश्त्यासाठी. चला ओम. फायनली आम्ही आता पोचलो आहे नाश्त्यासाठी आनंद हॉटेल आणि सर्वजण नाश्त्याला बसलेले आहेत. ओम साईराम. आता मावशीने पुरी भाजी बनवलेली आहे. दुसरी प्लेट चालू आहे अविनाश पाटील यांची. आज जा आणि चालत जा. ओम साईराम. नाश्ता आता सर्वांचा झालेला आहे. आता निघणार आहेत सर्वजण कसारा घाटाला. अजून 6 किलोमीटर बाकी आहे आणि पाऊस आता सुरू होत आहे. चला ओम साईराम.
खूप सुंदर वातावरण झालेलं आहे. जितेंद्र आंबोले जात आहे. ओम साईराम. बाकीचे पाठीमागून येत आहे. विनीत पेदे आणि प्रयाग कासकर खूप पाठीमागे आहे आणि रीत मांडवीकर. ओम साईराम. ओम साईराम. आता आमचे वारकरी दिसलेले आहेत, आराम करत आहे थोडे. बोलो ओम साईराम. काय वाटतं राजू तुम्हाला, एवढी वर्ष झाली तुम्ही चालत जाता, काय अनुभव आहे?
अनुभव काय, साई बोलवते आपण जातो.
आणि तुम्ही आधी कावडवर जायचे.
आमच्याशिवाय आवी पाटील हा खूप यात्रा केलेली आहे त्याने. अष्टविनायक केली, गाणगापूर केली, कोल्हापूर केली, अष्टविनायक 5 वेळा केले.
मग त्यांच्याकडे जास्त अनुभव असणार.
पंढरपूर पण केले. त्यांच्याकडे जास्त अनुभव आहे.
ना. ओम साईराम.
आणि नेहमीप्रमाणे येणारा जतीन कासकर आणि मितेश चाके, तुम्हाला कसं वाटते आता?
खूप छान.
खूप छान. बोलो ओम साईराम. आता आम्हाला 2 किलोमीटर बाकी आहे आणि आमचा साई सेवक येत आहे आणि आवी पाटील आणि जतीन कासकर बसले आहेत आणि पाण्याचा लाभ घेणार आहे. कसं वाटते विशाल आंबोले तुम्हाला? साई सेवक म्हणजे सेवा करतो तुम्ही सर्वांची. गाडी घेऊन आले वर्षातून.
बरं वाटते काय सेवा करायला. आईबाबानंतर साईबाबाची सेवा ही मोठी असते आणि साईबाबाच्या रूपात तुम्ही चालता वारकरी, तेच मला दिसते.
बोलो ओम साईराम. कसारा घाट चालू होत आहे आता. कसारा घाट चालू होत आहे. सर्व साई भक्त एन्जॉय आणि भरपूर पाऊस पडत आहे. ओम साईराम. कसारा घाट फुल एन्जॉय. रीत मांडवीकर आणि हा ओम साईराम आमच्या पाठीशी आहे. प्रयाग कासकर बाजूवा, ओम साईरामला दाखवा. कमसे कम 15 किलोमीटर आमच्या सोबत आलेला आहे ओम साईराम. बघूया आता किती दिवस आहे आमच्याकडे. चला आता पुढचा व्हिडिओ दाखवतो थोड्या वेळातच. पुढे अजून घाट आहे. 1 किलोमीटर चाललो आता, 3 किलोमीटर बाकी आहे. चला ओम साईराम. साईराम. कसारा घाट आता संपत आलेला आहे. प्रयाग कासकर खूप आराम करत आहे.
आणि रीत मांडवीकर पण आहे. 6 किलोमीटर कसारा घाट आहे. आता आम्ही चाललो घाटन देवीला. बोलो ओम साईराम. ओम साईराम आमच्या सोबतच आहे आता. आता 20 किलोमीटर ओम साईरामने आमच्यासोबत चालतच आहे. आणि fog city full powerful enjoy. आणि जोंधला आलेला आहे. ओम साईराम. साईराममध्ये खूप एन्जॉय करत आहे. कसारा घाट प्रयाग कासकर. चलते रहो, चलाते रहो. ओम साईराम. कसारा घाट आता संपत आलेला आहे आणि एकदम धुकं धुकं आहे. एक नंबर क्लायमेट आहे. समोरून काय गाडी दिसत नाही, फक्त लाईट आल्यावर गाडी दिसते. चलो ओम साईराम. प्रयाग कासकर आता जोंधल्याचा लाभ घेणार आहे. गरम गरम थंडीमध्ये जोंधला.
घाटन देवी के आधा किलोमीटर, 1 किलोमीटर आगे.
आता 900 मीटर चालायचे अजून जोंधला खाऊन फुल एन्जॉय. ओम साईराम. फायनली आम्हाला गाडी दिसलेली आहे घाटनदेवीमध्ये आणि आम्ही पोचलेलो आहे. ओम साईराम. चला आता आपण निघूया. 12 किलोमीटर गोटीगाव. आणि खूप सारं धुकं धुकं आहे. ओम साईराम.
मार्केट खाल्लंय.
माकुलीवर लॉलीपॉप खातात. आ खात जा, चालत जा, एन्जॉय. ओम साईराम. साईराम. पाऊस आता संपलेला आहे आणि वातावरण चांगलं झालेलं आहे. आणि आता आम्हाला घोटीगाव जायला 4.5 किलोमीटर बाकी आहे. बोलो ओम साईराम. चलते रहो. साईराम. भावांनो, आता आम्ही पोचलेलो आहे मॅकडॉलच्या इकडे. जितेंद्र आंबोले आता बर्गर खाणार आणि गोटीगावला जाणार. 3 किलोमीटर बाकी फक्त.
जास्त असं 1-1.5 तास आराम करून पण नक्की जाणार. बोलो ओम साईराम. टोल नाका. जितेंद्र आंबोले आता पोचत आहे गोटी गावामध्ये. ओम साई, जय साई. आता 10 मिनिटामध्ये आम्ही ठिकाणावर पोचू. चला आता जाऊया. ओम साईराम.
आज चायनीज मावशीने बनवलेलं आहे आज आणि लाईन लागलेली आहे जेवणाला.